संतोष देशमुख यांची कन्या वैभवी हिला वडिलांच्या आठवणीने अश्रू अनावर. कौतुकाची थाप द्यायला बाबा नाहीत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची कन्या वैभवी ही सुद्धा यंदा बारावीला होती. निकालाआधी भावूक झालेल्या वैभवीने आज पाठीवर कौतुकाची थाप द्यायला वडील हवे होते अशी प्रतिक्रिया दिली आहे. महाराष्ट्रात बारावीचा निकाल जाहीर झालाय. बोर्डाने निकाल जाहीर केल्यानंतर एक वाजता बोर्डाच्या संकेतस्थळावर निकाल उपलब्ध झाला. निकाल जाहीर होण्याआधी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी देशमुख ही भावूक झाली. संतोष देशमुख यांची निर्घृण हत्येनंतर गेल्या काही महिन्यांपासून राज्यातलं वातावरण ढवळून निघालं होतं, तर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असताना वैभवीने बारावीची परीक्षा दिली होती आणि वैभवी पंच्याऐंशी पूर्णांक तेहतीस टक्क्यांनी उत्तीर्ण झाली.
वेळेस म्हणजे जो दुःखाचा डोंगर होता तो आमच्यावर नाही तर जो देशमुख कुटुंबावर नाही तर पूर्ण गावावर तो दुःखाचा डोंगर कोसळला होता. आणि त्याच कालावधीत माझे जे पेपर होते, मला तर ते पेपर देणं म्हणजे शक्य नव्हतं, पण सगळ्यांनी जे सांगितलं की तुला तुझ्या करिअरकडे सुद्धा लक्ष द्यावं लागेल, त्यासाठी मी जी बारावीची परीक्षा दिली त्याचा आज पाच मे रोजी निकाल आहे. पण निकाल कसाही लागेल, माझ्या वडिलांच्या आशीर्वादानं मला माहिती आहे तो निकाल माझा चांगलाच लागेल. आणि तुम्ही दिलेली जी साथ आहे आमच्यासोबत आणि आमचा जो वाढवलेला धीर आहे त्या धीरानं तर ही लढाई आज इथपर्यंत आली आहे. पण मला याचं दुःख वाटतं की जर आज माझे वडील माझ्यासोबत असते तर त्यांना तो रिझल्ट ऐकून खरंच खूप आनंद झाला असता, म्हणजे त्यांची शाबासकीची थाप माझ्या पाठीवर पडली असती. पण त्यांच्या नसताना खरंच महाराष्ट्राने नव्हे तर भारताने आम्हाला साथ दिली आणि त्यांचं जे स्वप्न होतं ते मला पूर्ण करायचंय, त्यासाठीच मी नीटची तयारी करत होते. काल नीटचा देखील पेपर झाला, पण जी मानसिकता माझी होती ती थोडी बाजूला सारून मी खूप प्रयत्न केला परीक्षा देण्याचा, अभ्यास करण्याचा, पण ते माझ्याच्याने शक्य झालं नाही. कालचा नीटचा पेपर जो होता तो मला खूप हार्ड गेलेला आहे आणि त्याच्याने माझी स्कोरिंग सुद्धा जास्त येईल असं मला वाटत नाही. या गोष्टीची थोडी खंत वाटते की आज पाच महिने झालं, उद्या त्यांचं मासिक आहे, तरी देखील आज आम्ही न्यायाच्या प्रतीक्षेत आहोत आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही तर न्यायाच्याच भूमिकेत आहोत आणि आमची मागणी तर तीच आहे, न्याय मिळाला पाहिजे. पण सर्वांनाच वाटतं तो लवकरात लवकर मिळाला पाहिजे. यासाठी माझी कळकळीची विनंती आहे की सरकारने सुद्धा आम्हाला लवकरात लवकर न्याय दिला पाहिजे आणि जे कोणी आरोपी आहे असेल त्यांना कठोरात कठोर शिक्षाही झालीच पाहिजे. कारण की जर अशीच गुन्हेगारी वाढत चालली तर हा आपला भारत देश हा पुढे जाण्यापेक्षा कुठेतरी आज मागे येतोय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.